Hello guys, welcome back to my channel. आज आम्ही पुण्यावरून घरी आलो आहे, कारण एक दिवसाची सुट्टी होती, तर त्यांना घर बघायचं होतं. मग आलो आम्ही घरी आणि घरी येऊन आम्ही त्यांना इंटरव्ह्यू घ्यायचा होता. मग पप्पांचा इंटरव्ह्यू घेतला डेअरीत. आम्ही गावातून फिरून आलो. आता ते आराम करतात आहे. आराम चालू आहे सध्या यांचा. देव्यानी, मला तुला माझ्या घरी येऊन तुला कसं वाटलं?
खूप मजा येते, खूप मजा येते, खूप भारी वाटतंय, छान आहे, फॅमिली पण छान आहे.
घर कसं वाटलं? घर कसं वाटलं? फोटो सेशन झालं तुझं?
झालं, अजून बाकी आहे.
अजून काय बोलू शकतो?
अजून असं बोलू शकते की आज मी फर्स्ट टाइम साक्षीच्या व्लॉगमध्ये आली आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. साक्षीनी बळजबरी आम्ही बोललो साक्षीला की आम्हाला पण व्लॉगमध्ये घे कधीतरी, त्यामुळे साक्षीने मला घेतला आहे व्लॉगमध्ये.
फर्स्ट टाइम यांच्यासोबत व्लॉग करते. हे नालायकच काही पण बोलतात.
धन्यवाद गाईज, तिला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि लाईक पण करा.
ते वेगवेगळं नसतं, एकच असतं. मनीषाचं गाव पण इथंच आहे. तिला विचारू आपण, तिला कसं वाटलंय घरी येऊन माझ्या. मनीषा, तुला कसं वाटलं माझ्या घरी?
खूप छान.
तुझं घर पण इथंच आहे. सेकंड टाइम आलेली आहे. माझ्या घरी First time.
हो. मी साक्षीच्या घरी फर्स्ट टाइम आले आणि मला इथे येऊन खूप भारी वाटतंय.
तू माझ्या टेडीला का अशी करतेस? माझी किट्टू आहे ती.
मला ती खूप आवडते.
5 वर्ष झाली. बाळा, आपलं काय आहे? आपलं स्वर्गात आहे का सध्या?
मला तर आहे ना खूप झोप आली आहे. भूक पण नाही लागली. मी 2 प्लेट पोहे खाल्ले आता. साक्षीच्या घरी येऊन मी 2 प्लेट पोहे, 2 कप चहा. माझं पोट आत्ता सध्या भरलेलं आहे. मला खूप जास्त प्रमाणात झोप आली.
आपल्याला घरी पण जायचं आपल्या PMEच्या.
हो, मला जावंसं वाटतंय, पण मला नाशिकला जायचं आहे, कारण मला तिथे एक्सप्लोअर करायचं आहे नाशिक त्र्यंबकेश्वर.
रील्स काढायचे.
काय म्हणणं आहे तुझं?
साक्षी, जाताना चांगली गाणी लावायची ती मार.
आणि आवाज किती कमी असतो यार.
हां.
अगं ती खिडकी उघडली ना मग नाही आवाज येत.
नमस्कार.
मी राजेश दगडू तांबडे.
जे तुमची डेअरी आहे तर त्याची जे ब्रँडिंग नेम आहे तर ते तुम्हाला कसं सुचलं?
ब्रँडिंग नेम हे यशोदा जी या नावाने हे केलं, कारण यशोदा हे नाव श्रीकृष्ण हे श्रीकृष्णाच्या याच्यापासून हे केलेलं आहे.
आणि
घ्यायला गर्वीत आलाय जरा त्याचा
काय घेऊन जातात एवढ्यासाठी?
ह्याच्या एकट्यासाठी परत परत दोन
ते नाही, रस्ता क्रॉस करायला लागतो ना कधी कधी. घरी तुझं नाव सांग त्यांना.
नाही म्हणते मी.
नाव काय? मोठ्यांनी सांग, तिथं पण ऐकायला. आरव काय?
आरव नाव आहे ना ग त्याचं.
आरव काय?
काय ग तुझं तांबडे कसं लिहितो नाही बघ कसं लिहितं
हां, TAMBADE.
नाही तर BA नाही, A नाही, BA नाही.
मग ते चुकलंय, ते दुरुस्त करायचं. तसं नाही लिहिते का नाही रे? स्पेलिंग काय बा तांबडेचं आपलं?
TMBAD.
2 मिनिटं.
हां, यांना विचार, यांची नावं विचार जरा. तू नाव काय विचार ना तिला. म्हणून दीदी, तुझं नाव काय?
मला नाव नाही.
तोंडाने काय बोल
मला नाव नाही.
म्हणून मी सांगितलं ना, मग तू पण सांग ना. नाव विचार तिला, हिला विचार, हिला. ए, तुझं नाव काय आहे?
तन्वी.
तन्वी आहे हिचं. तिचं, हिचं माहिती आहे का तुला? तिला विचार, तिचं नाव काय? नाव काय तिचं तुझं विचार.
मनीषा.
मनीष.
एवढं हळू बोलतोय तो.
लाजते. हिला विचार ना, हिचं माहिती आहे का?
नाही.
तू कोणत्या क्लासला आहे?
ग्राउंड ग्रुपला.
Senior KG.
मी एवढं जोरात सांगता आलं बस. मला तू जोरात विचार तुझं नाव काय तरच सांगणार मी.
हिचं नाव काय? मोठ्याने विचार जरा, तुझा रिअल आवाज.
तुझं नाव काय?
माझं नाव मला माहित नाही.
बघितलं का? देवयानी, तन्वी, मनीषा. कळलं का? ही ती येडी आहे, तीच ती ही.
एकदा
हां बुट हां हां.
म्हणून जोडी जमते.
आमच्या दोघांचंच पटतं.
कसं आमच्या घरात आहे, सगळ्यात मोठी मी ना, तर माझ्या सगळ्यात लहान भावासोबत माझं पटतं, माझ्या स्वतःच्या भावासोबत नाही, काकाच्या मुलासोबत.
आमच्या घरात असे माझं आणि माझ्या चुलत्याच्या पोराचं पटतं, माझ्या भावाचं आणि माझ्या चुलत्याच्या पोरीचं.
घरी मी जाणार आहे परत. अरे शपथ जाणार आहे. अरे खरंच जाणार आहे. ह्यांना विचार मग, ह्यांना काय आणलंय मी. खरंच जाणार आहे. आणि गेल्यावर
सोडून येणार आहेस?
सोडून नाही येणार आहे, मी जाणार आहे. मी आत्ता नाही येणार आहे, मी मंडेला किंवा संडेला येणार आहे परत. तेव्हा का हां.
स्वतःला लेक्चर अटेंड नाही करत आणि मला सांगते.
आणि हे काय, तुला काय आणायचं खायला?
मी काय आणू त्याला साक्षी, ए त्याला साक्षी बोलते.
तन्वी.
हा तन्वी.
काय आणायचं तुला खायला रिटर्न मी मंडेला आल्यावर किंवा संडेला? मॅगी आणली आहे, मॅगी आणली आहे मगाशीच. पास्ता.
तुम.